नमस्ते शेतकरी भावांनो, शेताला चाललो मी. डोसक्यावर असं टोपलं घेऊन जावं लागतं. अनिल भाऊ, जय भीम, जय शिवराय. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. शेताला ते जरा जनावरांचं ते बुसकट बुसकट आणायचं आहे बघा, बुसकट टोपलं घेऊन चालू, फाटा बांधून आणायचं आहे. डोंगर चढत आहे बघा आम्ही. डोंगर कसला आहे बघा, गाव बघा आमचं ते डोंगरावर आहे बघा तिकडं. जेवण झालं का अनिल भाऊ? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. ताई आहेत का भाऊ आहेत? अनिल भाऊ हो. डोंगर बघा कसला किर्र करत आहे, उन्हाळा झाला बघा. पण जेवण करून आलो बघा आत्ताच. एवढं उशीर गव्हाला पाणी देतो, मग लाईट गेली, मग जेवण करून आलो बघा इकडंच डोंगरावरती. असं आलं तर अवघड अवघड. सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मनापासून. बोला, झाले का तुमचे जेवण सर्वांचे?
म्हणलं आता शेताला निघालो, लाईव्ह सुरू करा म्हणलं थोडंसं. बघा आलो बघा शेतामध्ये. बापरे, मोबाईलला लागलं वाटतं बघा. शेतामध्ये आलो आता. हे जे आहे का भणी, त्याच्यामध्ये आहे ग गवत. हे गवत लावल्यावरी बुसकटावरती ते काढून त्याला बांधायचं आता. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बोला सर्वजण, कमेंट करा पटापट. आपलं लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मनापासून. आम्ही शेताला आलेलो आहे आता. हे भनीम जे आहे यामध्ये बुसकट आहे, त्याला आता काढणार आहे. हे बघा एवढे फाटा आणलेलं आहे बघा, एवढ्या फाटामध्ये त्याला बांधायचं आहे. तुम्हाला दाखवू शकतो मी मोबाईल हे करून. मी लाईव्ह सुरू ठेवतो मी, तुम्ही बघू शकता. असं करून काढायचं आहे आता. का लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे भावांनो. लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण, कमेंट करा छान छान.